छत्रपती शिवाजी महाराजांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवेंचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. मोहिते परिवाराला न्याय, मोहिते परिवाराला न्याय. जय लहुजी, जय लहुजी.
सर्वांना क्रांतिकारक जय लहुजी. मी सौ जयश्री दनाने, महाराष्ट्र राज्य महासचिव. आमरण लक्षणीय आंदोलन मार्फत तक्रारी अर्जानुसार गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे बहात्तर, भारती विद्यापीठ पोलीस ठाणे, आरोपी आरोपी जामीन तात्काळ रद्द करून अटक करावी. फिर्यादींच्या पूर्वानु
फिर्यादीनुसार.
फिर्यादी यांच्या सादर केलेल्या जबाबानुसार कायदेशीर कारवाई कलम लावून पुरवणी जबाब घेऊन कायदेशीर कारवाई करावी व बिल्डरला तात्काळ अटक करावी. आमच्या या प्रमुख मागण्या आहेत आणि मोहिते परिवार त्यांच्या मिसेस आहेत, त्या थोडं बोलतील आपल्याशी.
मी शकुंतला चंदर मोहिते. माझे मिस्टर पेंटर पेंटिंगचं काम करायचे. ते त्या दिवशी बिल्डरच्या इथून तीन ते तीन ते चार वाजता फोन आला होता. ते झोपले, चारच्या साडेचारला गेले ते. ते तिथून मग मला डा डायरेक्ट पोलिसांचा साडेबारा एक वाजता फोन आला की असं असं झालं आहे, भारती हॉस्पिटल भारती विद्यापीठच्या पोलिसांचा फोन आला मला की असं असं झालं आहे. गाडीचा नंबर सांगितला. मग मी अशी हे घाबरल्यासारखी झाल्यावर मग मुलगा म्हणला, काय झाले मम्मी सांग मला. तर म्हणलं, अरे बाळा पोलिसांचा फोन आला आहे. मग ते म्हणले, तुम्ही कुठं राहता काय सगळं त्यांनी सांगितलं. ते म्हणले, तुझ्या पप्पांची गाडी सापडली, पप्पा नाही सापडले बाळा, तुम्ही कुठं राहिलाय, लगेच येशील का इथं इथं. मग तो म्हणला येतो. आणि मग मुलगा माझा आणि दोन नंबरची मुलगी तिथं खाली राहिला आहे, तिला घेऊन गेला. आणि मग पोलीस म्हणले, बाळा तुला गाडी चालवता येते का, भावाची गाडी घेऊन जा तू. आणि त्याला तिथं थांबून घेतलं. तर ती म्हणली की मी मी त्याला द्या मा संग पाठवा भावाला. तर म्हणले, नाही बाळा तुझ्या पप्पांना आणि त्याला आम्ही घेऊन येतो जा. आणि मग मुलगी निघून आली. त्याच्यानंतर मग मुलगा माझा तिथं होता, मग त्याला माहिती.
शिवीगाळ तुम्हाला बिल्डरने शिवीगाळ केलं ना, तेच सांगायचं, बाकी काही नाही सांगायचं.
हो, फोनवर फोनवर बोललेलं ते. हा, मग ते सांगा ना.
हां, सांगा ना.
फोन केला त्यांना.
त्यांचा मुलं मुलगा बोलत त्यांना नाही सुचत आहे.
आठ तारखेला रात्री ए, बारा एकच्या सुमारास घटनास्थळी मला फोन करून पोलिसांनी बोलवण्यात बोलवलं. त्या ठिकाणी मी गेलो तर माझे वडील गळफास घेतलेला दिसला. त्यांचे गुडघे जमिनीला टेकलेले होते आणि मान एका साईडला होती, गुडघे पाय जमिनीला टेकलेले होते. गळफास नसून त्यांना मारण्यात आलं आहे. याचा तुम्ही व्यवस्थित आम्हाला न्याय मिळवून द्या. आमचा न्याय व्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे.
चला सर्वांना क्रांतिकारक जय लहुजी. आज आपण बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीने सौ जयश्रीताई दनाने यांच्या नेतृत्वामध्ये आपण आज मोहिते परिवाराला न्याय द्यावा यासाठी आपण एक आंदोलनाची भूमिका घेतली होती. पण आपल्याला बंड गार्डन पोलीस स्टेशनचे पी I साहेब पांढरे साहेबांनी आपल्याला खूप मोठं सहकार्य केलं. त्याचबरोबर आपल्याला बंड गार्डन पोलीस स्टेशनच्या सर्व अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं. त्याचबरोबर एस बीचे सर्व अधिकारी यांनी आपल्याला स सहकार्य करून तात्काळ आपल्याला एस बीच्या उपायुक्त पुणे शहर पोलीस आयुक्त उपायुक्त भाजी भाकरे साहेबांकडे आम्हाला तात्काळ घेऊन गेले व आमची सर्व बाजू आम्ही तिथं मांडलेली आहे आणि त्यांनी लवकरात लवकर कारवाईच्या संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिलेत, त्याबद्दल मी साहेबांचे धन्यवाद करतो. त्याचबरोबर आपले बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीने सौ जयश्रीताई दनाने यांच्या नेतृत्वात आजच्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये सौ मालनताई लोंढे असेल, वर्षाताई मोरे असतील, त्याचबरोबर सर्व आपल्या महिला आघाडी या आणि त्याचबरोबर आपले विनोदभाऊ गायकवाड असेल, अमोलभाऊ शिंदे असतील, लक्ष्मण तात्या ननवरे असतील आणि अभिमान मिसाळ असेल, त्याचबरोबर सर्व उपस्थित सर्व पदाधिकारी, आज आपण या आंदोलनाच्या संदर्भामध्ये आज आपण पाहिलं असेल, आज मोहिते परिवारांनी जे गोष्टी तुमच्याबरोबर मांडलेल्या आहेत त्याच्यामध्ये असं दिसून येते की दिनांक आठ तारखेला जी घटना झाली त्या घटनेचा सखोल चौकशी करायचा आदेश असताना सुद्धा काही कारणास्तव कुठल्या गोष्टी होत नाही. या संदर्भात आपण तक्रार अर्ज आज आपण ए सी पी साहेबांकडे ते तपास असल्यामुळे आपण त्यांना आत्तापर्यंत अर्ज दोन ते तीन अर्ज आपण त्यांना दिलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी योग्य पद्धतीने तपास त्यांचा चालू असताना सुद्धा काही कारणास्तव त्यांच्याकडे काही दस्त येत नाही आहेत किंवा त्यांच्याकडे काही माहिती चुकीच्या पुरवल्या जातात. या संदर्भात आम्ही ए सी पी साहेबांना आम्ही निवेदनामार्फत आमचं म्हणणं त्यांच्यापर्यंत मांडलेलं आहे की ही घटना ही आत्महत्या नसून हा घातपात आहे, हा आमचा संशय आहे. त्याचबरोबर तो बिल्डर त्या दिवशी दुपारी तीन वाजता साडेतीन वाजता जसं मोहित्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना फोन येतो, ऑफिसला बोलवलं, तिथं घातपात नसेल झाले का, या सं सर्व प्रश्न उद्भवत आहेत. त्याचबरोबर मोहिते परिवार हे जे आहे त्यांनी कॉन्ट्रॅक्टदार आहेत, पेंटिंगच्या कामाचं कॉन्ट्रॅक्ट घेतात, लाखो रुपयाचा व्यवहार ते करतायत. त्यांना त्या चोरगे बिल्डरनी तीन तीन बिल्डिंगचं चार चार बिल्डिंगचं कॉन्ट्रॅक्ट दिलं, तर त्यांच्याकडे पैसं पैसे असल्याकारणाने त्या बिल्डरनी त्यांना एक खोटी आश आश्वासन दिलं की तुम्हाला फ्लॅट देतो म्हणून त्यांनी तिथं टोकन अमाऊंट पण ॲडव्हान्स म्हणून पण दिलेली आहे. या संदर्भात पण ए सी पी साहेबांना कुठली कल्पना नाही आहे. तर ते ते पैसे किंवा अन्य व्यवहार झालेला, हे सगळा पैशाचा व्यवहार झालेला असताना सुद्धा त्याच्यामध्ये कुठली गोष्ट ए सी पी साहेबांपर्यंत का पोचली जात नाही, या संदर्भात आमच्या मागण्या आहेत. त्याचबरोबर यामध्ये त्यांची मुलगी गौरीताई आहेत, यांना तो मा व्यक्ती फोनवरती शिवीगाळ करतो, त्यांचा अपमान करतो, त्या त्या संदर्भात सुद्धा कुठला तो कलम त्यामध्ये दाखल नाही आहे. त्याचबरोबर फसवणुकीचा कलम एफ I आरमध्ये दाखल नाही आहे. ॲट्रॉसिटी जरी दाखल असले तर त्यामध्ये आमचा संशय आहे की तो आत घातपात आहे, तरीसुद्धा त्याच्यावर फक्त एकशे आठ कलमानुसार आत्महत्येस प्रवृत्त करण्याचा गुन्हा दाखल आहे. तर आमची पुढं योग्य ती ज्या मागण्या आहेत आम्ही स रितसर ए सी पी साहेबांपर्यंत मांडलेल्या आहेत. ए सी पी साहेब निश्चित आम्हाला न्याय देतील हा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आणि आज आम्ही उपायुक्त परिमंडळच्या आपलं मोहिते साहेब यांनीसुद्धा सगळं सहकार्य केलेलं असताना सुद्धा काही कारण आहे ते सर्व अधिकाऱ्यांनी तपासावं आणि यामध्ये मोहिते परिवारांना न्याय द्यावा ही आमची विनंती आहे. त्याचबरोबर मोहिते परिवारांकडनं हे जे पैशाची देवाणघेवाण झालेले त्या मोहिते परिवारावरतीच पाच लाख रुपये काढले जातात. आज उद्या त्यांच्या आणि यांच्या ज्या एफ I आरमध्ये जे जबाब नोंद केला त्यांच्या शकुंतला मोहिते यांनी, त्याच्यामध्ये हे सगळं जबाब नोंद असताना त्या संदर्भामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये कलम दाखल नाही, ते कलम तात्काळ ॲड करावे आणि त्या आरोपींचा तात्काळ जामीन अर्ज रद्द करावा, त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे. त्याचबरोबर पी एम रिपोर्ट असेल, सगळ्या गोष्टी असेल, समाज कल्याण आयुक्ताकडे हे ए सी पी साहेबांमार्फत लवकरात लवकर पोचलं पाहिजे. आणि एवढी आमची विनंती आहे की मोहिते परिवार लवकरात लवकर न्याय द्यावा व त्यांना संरक्षणसुद्धा त्यांनी द्यावं, कारण आज त्या भागामध्ये बिल्डर लॉबी सगळ्यात मोठी आहे, त्यांचा वरद हस्त आहे. तर आमचा मातंग समाजातील सर्व हे मोहिते परिवार यांना सुद्धा संरक्षण दिलं पाहिजे, यांच्यावर पण काही गोष्टीचा दबाव असेल तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे केल्या पाहिजे. ही आमची बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीने मागणी असताना लवकरच आम्हाला पुणे पोलीस आयुक्त साहेबांनी आणि भाजी भाकरे साहेबांनी, पुणे उपायुक्त व मोहिते साहेब डी सी पी आणि ए सी पी साहेब यांनी लवकरात लवकर ह्या सगळ्या गोष्टीची अंमलबजावणी करावी एवढं मी विनंती करतो. आणि त्याचबरोबर आज आपण बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीने आंदोलन तात्पुरतं स्थगित करतोय, पण उद्या प पंधरा दिवसामध्ये जर यावरती मोहिते परिवाराला न्याय मिळाला नाही, त्या आरोपींना कठोर शिक्षा झाली नाही तर आम्ही उग्र प्रकारे आंदोलन करेल, एवढे आम्ही तुम्हाला सांगतो. सर्वांना क्रांतिकारक जय लहुजी आणि सर्व उपस्थित पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार व धन्यवाद. व आम्हाला आंदोलनामध्ये सर्व सहकार्य करणारे सर्व पोलीस प्रशासनाचे सुद्धा सर्वांचे सर्वांचे मी आम्ही आभार व्यक्त करतो आणि थांबतो. क्रांतिकारक जय लहुजी, जय भीम.
जय लहुजी.